नाशिक मुंबई महामार्गाची झालेली दुरवस्था व महामार्गावर सुरू असलेले काम जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनांकडून टोल घेऊ नये आणि तोपर्यंत घोटी टोल बंद करावा अशी मागणी करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना निवेदन देत आंदोलन करण्यात आले.
आज या ठिकाणी घोटी टोल नाका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार च्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील, नाशिक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, युवकचे प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. याचं कारण असं की पडघ्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला 7 तासाच्या वरती कालावधी हा नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली, तिची नुकसान भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे. हे सरकार या ठिकाणी महायुतीचं अतिशय झोपलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही. आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही.
महामार्गाचे काम पूर्ण होईपर्यंत घोटी टोल नाका सर्व वाहनांना टोलमुक्त करून सोडण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, उमेश खताळे, गणेश गायधनी, तुषार जाधव, संदीप बेरे, किरण कातोरे, काशीनाथ कोरडे, सोमनाथ घारे, नवनाथ लांगे, शांताराम झोले, निलेश धांडे, अनिकेत गोडसे, नरेंद्र गतीर, नवनाथ वाजे, तेजस भोर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.